हाय मित्रमैत्रिणींनो, बटाळ्याले राहत, बटाळ्याले कामं नाही तर मिस्त्रीच्या हाताखाली जा लागते. वावर नाही, काय नाही. म्हणून म्हणलं औरंगाबादले तरी राहा. बटाळ्याले पण तीन रुमा, दोनच रुमा बांधले तर एक पत्राची तिथं तिघं भाऊ येतं म्हणून तिथं वापर नाही होत, म्हणून आम्ही औरंगाबादले राहतो. तर औरंगाबादले बी काम नाही, नुसतं कॅटरिंगचे कामं करतात. कॅटरिंगचे कामं आम्हाला महिना झाला येऊन, तरी बी कामाचा पत्ता नाही. 2 दिवस कामाला गेले मिस्त्रीच्या हाताखाली. आज घरात कांदा नाही, लसण नाही, आटा नाही. आटा संपत आला, थोडासा आटा राहिला. आणि कॅटरिंगचे कामं बंद पडेल तर चालू नाही तर अजून. आता कधी चालू होतात काय माहिती. आणि मी हाव अपंग, त्याच्यामुळं मला काय काम होत नाही. एक हाताने एका पायानं अपंग आहे मी. मला सपोर्ट करा. भाजी करावं तर भाजीले आज काही आणेल नाही, पैसेच नाहीत आज, कामालेच नव्हते गेले. तर हे पहा, एवढा शेवचुडा आहे. म्हणून चपात्या केल्या दोन तीन, त्याच्यासोबत खा लागल. आज माझ्या हर्षूले भाजीले काय नाही, ते शेवचुडा खायला. दोन बटाटे येतं, लसण एवढा आहे, कांदे नाही तर. आटा बी संपत आला. आणि 500 रुपये रोज आहे. कॅटरिंगचे कामं नाही तर काय नाही, चालू बंद येतं. महिना झाला येऊन आम्हाला, तरी कामाचा पत्ता नाही. रूम भाडं 3 महिन्याचं राहिले थकीत. काय करावं? सपोर्ट करा मित्रमैत्रिणींनो.